लोकशाहीत लोकभावनेचा आदर केला गेला पाहिजे. रामबाग येथील 7 एकर जागेवर जिल्हा परिषदेच्या इमारतीला स्थानिकांचा विरोध असतानाही येथे वृक्षतोड करून कामाला सुरुवात करणे ही योग्य बाब नाही. नागरिकांच्या सहनशीलतेचा अंत पाहू नका. 7 एकर तर दूर, येथील 7 इंच जागेलाही आम्ही हात लावू देणार नाही, असा इशारा देत येथे सुरू असलेले काम आमदार किशोर जोरगेवार यांनी प्रत्यक्ष पाहणी करत बंद पाडले आहे. झाडे तोडल्याबद्दलही आमदार किशोर जोरगेवार यांनी अधिकाऱ्यांना चांगलेच फटकारले आहे.
की या ठिकाणी हे या जिल्हा परिषदची इमारत नको आहे. इमारत जिथे जिल्हा परिषदची आहे त्या ठिकाणी करावं की दुसऱ्या ठिकाणी करावं, परंतु या ठिकाणी इमारत नको आहे ही आमची भावना असताना आणि माननीय महसूल मंत्र्यांनी तसा पत्र दिलेलं आहे आम्हाला, जिल्हाधिकाऱ्यांपर्यंत ते पत्र पोहोचलेलं आहे की तात्काळ बैठकला आहे, परंतु मधल्या काळामध्ये त्यांनी बैठक होऊ शकली नाही. ही जागा रद्द करणार आहे, जिल्हा परिषदला दिल्या गेली आहे ती, आणि पुन्हा यांनी झाडं तोडून कामं सुरू केली. हे मुजोरीनं, हे बदमाशीनं, कुणाच्या तरी सांगण्यानं, कुणाच्या तरी अहंकारातून हे सगळं काम होत आहे, हे काही योग्य नाही आहे. लोकशाही याकरता सर्वोच्च आहे की इथे जनतेच्या मनातली भावना आहे त्यानुसार काम झालं पाहिजे. पुन्हा एका व्यक्तीच्या मनात आलं आणि त्यानं आली लहर केला कहर असं काही चालत नाही. आणि म्हणून या ठिकाणी पाहणी केलं आहे. अधिकाऱ्यांना स्पष्ट सांगितलं आहे की जर या ठिकाणी झाडं पुन्हा जर काम करताना दिसलं तर ह्या यांचं जे कार्यालय आहे त्या कार्यालयामध्ये जाऊन गध्या नेऊन या गध्यावर बसून या अधिकाऱ्यांची मी धिंड काढल्याशिवाय राहणार नाही, हे सुद्धा मी या ठिकाणी.